पासून, शाखेपासून, वार्डापासून सुरुवात करत असतो, मग तालुक्यात जात असतो, मग जिल्ह्यात जात असतो, मग त्यांनी देशात राज्यात जायचा विचार करावा लागतो. मग तर येथे पाहिजे जातीचे येडेगबाळाचे काम नव्हे, त्यामुळे जातीचे लोक तिथे नाही आहे.
बरं, संभाजीनगरचा हा विषय आहे, पण राज्यातल्या सांगलीसह आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या जागा आणखी ज्या जाहीर केलेला नाही, तर तिथला तिढा कायम राहिलेला आहे.
नाशिकचा विषय.
आता पाडवा आलेला आहे आणि लोकांना नाही, नाशिकचा आपल्या नेत्यांचा, नाशिकचा
नाशिकचं कोणाचं?
त्यांचा तो
पण आपल्याकडचा असं कसं आहे, सांगलीचा असेल किंवा ह्या सगळं.
हे आता 9:55 झाले. 11 वाजता शिवालयामध्ये पत्रकार परिषद आहे. सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. आता मी बोलणं योग्य होणार नाही. 11 वाजता पत्रकार परिषद माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय शरद पवार साहेब, माननीय बाळासाहेब थोरात यांची पत्रकार परिषद शिवसेनेच्या राज्य संपर्कालय शिवालयात आहे. तिथे या सगळ्या गोष्टी क्लिअर होईल. तुम्ही फक्त 1 घंटा 10 मिनटं थांबा.
म्हणजे सगळे उमेदवार आत्ता डिक्लेअर होतील, आता सगळे जे काही चर्चा
सगळ्या जागा आता क्लिअर होतील, झालेल्या आहेच. तुम्हाला आता थोडी सांगणार आम्ही. आता आम्ही पत्रकार परिषद जाहीर होणार, त्यामुळे सगळ्याच्या सगळ्या 48 जागाचं क्लिअरिटी 11 वाजता होणार आणि त्या झालेल्या आहे. कुठेही आमच्या मनात शंका नाही.
प्रकाश आंबेडकरांनी तो त्यांचा फॉर्म्युला धुडकावून लावलेला आहे महाविकास आघाडीचा. आणखी त्यांना आशा वाटते की प्रकाश आंबेडकर त्यांच्यासोबत असतील किंवा ते म्हणतील तसं ते पावलं उचलतील.
हे प्रकाश आंबेडकर एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे, या महाराष्ट्रातलं एक चळवळीतलं नेतृत्व आहे. आणि चळवळीतलं नेतृत्व असताना मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीविषयी विरोधात त्यांनी सातत्यानं भूमिका मांडली. मी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात राहावं असा मुद्दा नाही. जी भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण आहे, जे आज कायदा गुंडाळण्याचं, घटनाच गुंडाळण्याचं, देशात हुकुमशाही निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यात प्रकाश आंबेडकर सारखे संवेदनशील नेतेसुद्धा मला असं वाटतं या विरोधात जी आघाडी त्याच्यात असणं आवश्यक आहे. हा काही कोणाचा व्यक्तिगत विषय नाही, सत्ता येणं न येणं याचा विषय नाही, हा लढा आहे, ही लढाई आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला ती चिमणीची लढाई माहिती आहे ना, एका जंगलात आग लागली होती, चिमणीनं फक्त चोचेनं पाणी टाकलं. मला एक एक चोचेनं टाकलेलं पाणी, त्यामुळे कोण कोणत्या लढाईत राहतं, या लढाईत राहतं का या लढाईत राहतं हे महत्त्वाचं आहे. मला या लढाईत प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा सहभागी व्हावं ही अपेक्षा महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांची आहेच.
बरं, सुरुवातीला
म्हणून आम्ही शेवटपर्यंत मला असं वाटतं त्यांच्यासाठी प्रयत्न करतो, त्यांच्यासाठी सगळे कवाडं आम्ही उघडे ठेवतो.
पण सुरुवातीला.